shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की एकादशीचा उपवास केल्याने श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा होते आणि जीवनातील सर्व दुःख दूर होतात. यंदा शनिवारी म्हणजेच एकवीस जून रोजी योगिनी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. या एकादशी व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला जगातील सर्व सुख आणि वैभव प्राप्त होते, तसेच मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतं. योगिनी एकादशीला अन्नदान करणं फार पुण्य मानलं जातं. या दिवशी गरजूंना तांदूळ, डाळ, गहू यासारख्या वस्तू दान कराव्या. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता राहत नाही, तसेच अन्नदेवता देखील प्रसन्न होतात. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्तू दान करणं फार शुभ मानलं जातं, कारण पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे. यामुळे घरात सुख शांती टिकून राहते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. या दिवशी पाण्याचं दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही भांडी देखील दान करू शकतात. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते आणि कधीच धनाची हानी होत नाही. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार धन दान करू शकतात, याचा फार पुण्यफळ मिळते. तसेच आपल्याला कधी आर्थिक तंगीला सामना करावा लागत नाही. या दिवशी गोसेवा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच या दिवशी दीपदान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. हे दीपदान तुम्ही देवघरामध्ये सुद्धा करू शकता. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा जो आहे तो देवांसमोर अर्पण करू शकतात. असं केल्यामुळे आपल्या कठीण इच्छा पूर्ण होतात. एकवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी yogini ekadashi सुरू असल्याने ती स्मार्त एकादशी म्हटली जाते. तर ही तिथी रविवारी म्हणजे बावीस जूनला सूर्योदय पाहणार असल्याने व्रत अथवा दिलेली उपासना करण्याच्या दृष्टीने रविवारी योगिनी तिथी ग्राह्य धरली जाणार आहे, जिला भागवत एकादशी देखील म्हणतात. योगिनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीच्या तसेच तुळशी मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय पवित्र असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी उंबरठ्यावर जाळा या तीन वस्तू. या तीन वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं, इडापिडा, शत्रुबाधा, नजरदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. योगिनी एकादशीच्या दिवशी केलेल्या प्रत्येक उपायाने, सेवेने आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होते. योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिपूर्वक श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. श्री हरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्री हरी विष्णू पूर्ण करतात. पूजा केल्यानंतर आवर्जून आपल्याला योगिनी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. व्रतकथेचं पठण केल्यामुळे पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतं. त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची वेळ असते, ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलून टाकायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसून करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्यात. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता ह्या लवंग आणि हिरव्या वेलचीसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते उतरवायचे आहेत आणि त्यानंतर हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचे तुपाचे टाकायचे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता या मातीच्या पंतीला आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं. त्यानंतर ही पंती तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामध्ये ही मातीची पंती फिरवून झाल्यानंतर आपल्याला या मातीच्या पंतीला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर त्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो योगिनी एकादशीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर नष्ट होणारच, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचे, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.